आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड, पनवेल येथील महाराष्ट्रात सर्वोच्च गुण मिळवून अव्वल नंबर येऊन सानिध्य डोंगरेने मारली बाजी. पनवेल येथील आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडच्या दहावीचा विद्यार्थी सानिध्य क्षितिज डोंगरे यांनी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे CBSE परीक्षा 2024मध्ये सर्वोच्च गुण मिळवून अव्वल क्रमांक पटकावला आहे. दहावीच्या सानिध्य डोंगरे यांनी CBSE 2024 परीक्षेत सर्वोच्च गुण मिळवून सामाजिक विज्ञान आणि विज्ञानामध्ये 99.60% गुण मिळवून प्रशंसनीय कामगिरी साध्य केली आहे. तसेच जर्मनी भाषेत देखील अव्वल आलेल्या सानिध्य डोंगरे याचे महाराष्ट्रातून नव्हे तर पनवेलमधून देखील कौतुक होत आहे. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड, पनवेल प्रती कृतज्ञता व्यक्त करताना सानिध्यने शिक्षकांकडून मिळालेल्या अमूल्य मार्गदर्शनाचे आणि सल्ल्याचे कौतुक केले. त्याने संस्थेला संपूर्ण अभ्यास साहित्य आणि कठोर प्रशिक्षण पुरवल्याबद्दल श्रेय दिले, ज्यामुळे सानिध्यला कमी वेळेत कठीण संकल्पना प्रभावीपणे समजून घेता आल्या. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड, पनवेलच्या सर्व शिक्षक वर्गाने अतिपरिश्रम घेऊन शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सानिध्याला यश प्राप्त झाले. विविध अभ्यासक्रमांच्या सह विद्यार्थ्यांना आवश्यक परिचय आणि आत्मविश्वास देखील मिळतो, ज्यामुळे ते परीक्षेला प्रभावीपणे सामोरे जाऊ शकतात आणि महाराष्ट्रात असे सर्वोच्च गुण मिळवून अव्वल नंबर येणे हेच आमच्या मेहनतीची पोचपावती आहे.
CBSEमध्ये टॉपर आला आहे, तर त्याच्यासाठी माझ्या जे शाळे आहे, केंद्रीय विद्यालय ONGC Panvel, त्याच्या सगळ्या शिक्षकांना खूप मोठा धन्यवाद, कारण त्या लोकांनी माझी खूप जास्त मदत केली. अजून जे आकाशमधले शिक्षक आहे त्या लोकांनी पण माझी मदत केली, म्हणून त्या लोकांना पण धन्यवाद. अजून जे बाकी आता जे लोक दहावीत गेले आहे, आताचे स्टुडंट दहावीत गेले आहे, त्या लोकांना बेस्ट ऑफ लक.
सर्वात आधी म्हणजे याला अभ्यासाचं खूप म्हणजे वेळ सारखंच आहे. तो स्वतःच अभ्यास करतो आणि शाळेमध्ये जातो. शाळेतलं पूर्ण शिक्षक जे शिकवतात ते पण म्हणजे तो बरोबर घरी येऊन बरोबर जितकं सांगितलं त्यापेक्षा जास्त करतो. आणि दहावीमध्ये त्याचं सुरुवातीपासून त्याला पूर्णपैकी पूर्ण घ्यायचे होते, हा त्याने एम ठेवला होता आणि त्या हिशोबाने तो तयार करत होता. आणि 2 मार्क ठीक आहे कमी आले, पण त्यांनी जी मेहनत केली आणि शाळेतल्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली आणि आकाशच्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे तो म्हणजे इतकं करू शकला. आणि सगळ्यांचं त्यामध्ये सहयोग आहे, शाळेच्या शिक्षकांचा आहे, आकाशच्या शिक्षकांचा आहे आणि त्याची आई आहे ती पण त्याला मदत करायची आणि प्रोत्साहित करायची. आणि बस. आणि हा महाराष्ट्रात सध्या तरी महाराष्ट्र टॉपर आहे आणि मी सर्वांना अभिनंदन आणि धन्यवाद करतो की आकाशमध्ये शाळेचं आणि त्याची आई आणि त्यांनी खूप मेहनत घेतली. या सर्वांना माझ्याकडून धन्यवाद.
सो थिंग is कि हमारे पास जो मेन पिलर्स है आकाश इंस्टीट्यूट के, वो टीचर्स होते हैं और हमारे जो टीचिंग मॉडल होती है, जो which is designed by our national academic directors. So आकाश की जो एकेडमिक प्लानर जो होती है वो और आकाश की जो फैकल्टी होते हैं वो पिलर्स है and they are the ones who are producing this result, so year on year. So that is the thing. Definitely हमारे पास तीन अलग अलग बोर्ड्स के बच्चे आते हैं, सीबीएसई, स्टेट बोर्ड और आईसीएसई. सो कोई दिक्कत तो नहीं होती हम लोगों को, because हमारे सारे जो फैकल्टी है वो एक्सपीरियंस्ड होते हैं एंड वेल ट्रेंड फैकल्टी होते हैं. ऑल ओवर इंडिया में जो रिजल्ट है अभी 500 आउट ऑफ 500 है सीबीएसई के student from south region and अभी मुंबई पनवेल ब्रांच की जो हमारी हाईएस्ट टॉपर स्टूडेंट है सानिध्या डोंगरे, हमारे साथ है आज फेलिसिटेशन के लिए and we are congratulating.
क्या कहना चाहेंगे सानिध्य के लिए?
So he is a very sincere and disciplined kid. So जो टीचर्स की गाइडलाइंस जो होते हैं वो सिंसियरली फॉलो करता है and more than that, he is a good bookworm, you can say. I mean, if we give him a book, so he will be able to complete it in very short time. Parents were really helpful, and whenever we called the student for extra doubt sessions or any kind of test, they are always there and to send the Sanidhya for discussions and classes. So आने वाले स्टूडेंट्स के लिए, yes, just the thing is कि टीचर्स को बिलीव करिए और टीचर्स जो गाइडलाइंस देते हैं वो गाइडलाइंस जो बच्चा फॉलो करते हैं सिंसियरली, तो वो डेफिनेटली सक्सेसफुल होते हैं, like Sanidhya. So that is our academic planning. Complete academic planning जो होती है वो ऐसा डिज़ाइंड है कि बच्चे स्कूल की जो बोर्ड एग्जाम्स होते हैं उसमें भी सक्सेसफुल होने के लिए and apart from that, we are preparing the students for the competitive exams, I mean, like the objective exams and scholarship exams, जैसे ओलंपियाड एग्जाम्स है, science olympiad foundation exam, PRMO exam, NSEGS exam, Homi Bhabha exam. तो इस तरह के कॉम्पिटेटिव एग्जाम्स के जो टच है वो भी देते हैं foundation. So we are not just focusing on the boards preparation, like जो at the end of the 10th standard या 9th standard होती है, सिर्फ वो एग्ज़ाम की फोकस नहीं है हमारा. हमारा जो फोकस है वो मेन जो नेक्स्ट लेवल में उनकी जो 11th 12th में जो फेस करते हैं when they go to science or commerce or any kind of field, so वो हमारा मेन फोकस होता है. So it's like building the career of the child. Here we have 200 students and we have 100% pass percentage here from Panvel branch. Yeah, and the highest score is 498 out of 500.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.